तर मित्रांनो, हे दादा बघा कपडे बघायला लागले, तर अनुराधाला घेतलंय, आता हे अनुजाला बघायला लागले. ते आमच्या पण मागे लागलं होतं, आणलंय आम्हाला घोडा घेऊ घोडा घेऊ म्हणून, आणि ह्या दुकानात घोडा भेटतोय म्हणून का इथं उतरत नव्हतो गाडीत, वडत वडत आणलं. हा ताण लागली, पाणी असेल का
नाही, दादा दादाला लय विनंती केली,
हा हाय हाय
जार असेल कुठं
दादाला म्हणलं जर तुम्ही घेतली आम्हाला कपडे तर पुन्हा आयुष्यात कधी येणार नाही, कार्यक्रमाच्या वेळेस आल्यानंतर पुन्हा
जमा
पण तुम्हाला सुट्टी नाही तुमच्या त्या काय त्याला त्या वास्तुक शांतीला.
घ्या. नाही, हा त्यावेळेस वास्तुक शांतीला घ्या घ्या, आम्ही म्हणत नाही घ्या घेऊ नका घ्या, बरोबर आहे ना ताई सांगा.
त्यांच्या हातात.
तेव्हा कार्यक्रम आता लेकरांना ही ठीक आहे.
हा कार्य कार्यक्रम कार्यक्रमाचं छान दिसतं,
हा हा
हा उगाचच ते कपडे
जाणत्या माणसाने आता कपडे घ्यायचे म्हणलं का ते उग
नाही यांना साडी असते, तुम्हाला नसली तर टोपी, तुम्हाला टोपी टावेल
बिन
नको नको नको
यांना साडी
नाही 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 नको,
साडी पण नको आता, काय नाही, सा साडी नको का नको
कसं असतंय
तसं असतंय.
नको ताय.
टोपी टावेल साडी
तुम्ही आला का एकदा तरी आमच्या
मी
असते.
घरी?
काय म्हणतोय,
आला का तुम्ही?
येऊ की आता, येऊ की वाजता
नाही ना
हा
तुला येऊ ना.
मी मी काय म्हणतोय,
नाही नाही नको
हा
वास्तुक शांतीत घ्या साडी
तीच बघा
ऐका ना,
मस्तपैकी, काय आता अडचण नाही.
दादा, तीच बघा पाय बघ
नको
आता आता साधी सिंपल घ्यायची,
ऐका फक्त, नको साधी पण
पांढरं
दोन पाहिजे नाही.
नको नको.
पडत नाही ना पूर्ण
असली हो दादा, पाहुणचार कसा असतो मग.
पॅन्ट पण पायात
ठीक वाटते
हा हा
मला असली तो तिकडे बोट मला असली
फिरती आणू जा मामा का म्हणते बघ, जा कपडे घे तुला.
ए दिदू चल का इकडे, चल इकडे या.
पळाली पळाली.
पॅन्ट बसती का?
हा लई ढगळ नको.
सेम घालून बघता का तुम्ही?
हा
घालून बघता का? बघा घालून. हे दाटकं झालं पुन्हा पुढं चेंज नाही घालायचंच काढ बघा इथं चेंज घेऊन बघा, बघा इथं.
हा बघ, हे नाव येत आहे चेंज
दुर्वाय नाही
हा बघा
बघ, घालून बघ.
दुर्गा चला होय
ही होय दुर्गा नाही, दुर्गा
पुन्हा दाटकं झालं ना पुन्हा मग एवढ्या लांब चेंज बेंजला.
नाही नाही बरोबर आहे.
आणि तसं काय का आपण चेंज केलं तर ते देते त्याला.
आ आ आभारी आहे बघा, ऐकल्याबद्दल, भावाचा ऐकल्याबद्दल आभारी आहे.
<laughs>
कारण काय काय माणसं एक ठोका धरला म्हणजे ठोका, माणसाचं मन मन समजून घेतलं तुम्ही, भावना समजून घेतल्या तुम्ही.
नाही त्या नानासारखा खेळवायचा
त्या नानाला किती राहा राहा म्हणलं, राहायला गडी नाही राहिला.
नाही तर त्यांनी परत शेवटी राहा तुम्ही पण आता घेतली असेल पण ती मनात नसलं
हा मनात नसलं का, मनात नसलं का मग ते हे.
असं काय
आता आजी काय रस्ता चुकला काय तुमचा?
या परत ड्रेस बघू आपण.
ए पांडू दादा, दाजी रस्त्याला बघा काय
दाजी कधीच रुसत नाही तर
नाही तर ना
आणि दाजी रुसल्याला आम्हाला कळत पण नाही.
तुमचं दाजी नाही भारी आहे इथं.
ती ती मनाने रुसत्यात, दोन दिवस गप बसतात, बोलत नाही, परत दाजी हाय असं चालू.
मग काय विषय नाही.
आम्हाला कळत नाही रुसल्याला.
अरे तेवढं भारी आहे मग आपलं, रस्त्याला माणूस कळत नाही म्हणल्यावर मग भारी आहे
हा गप गप असतात दाजी. मग ते आपल्याला विचारणार दाजी काय झाला, ती काय झालं तीन दिवस सांगत नाही पुन्हा, तवर राग निघून जातोय, परत नीट होत्याला.
मग काय. दुकान दुकान काय काय म्हणणार बरं, टॉपचं आहे बरं का दुकान, लय भारी आहे.
हा दुकान लय क्वालिटीचं आहे, खतरनाक दुकान आहे.
आमच्या इकडे आटपाडी तेवढं म्हण आहे मोठं दुकान.
ही का ह्याच्यापेक्षा पण मोठी दुकान आहे का ह्यांनी आता इथं रिसेंटली एक सहा पाच सहा सहा वर्ष केलेलं आहे बारामतीत अजून.
हम्म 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 नाही मस्त मस्त आहे दुकान बरं का, एक नंबर दुकान आहे.
एक एक ड्रेस बारामती.
आला का लागा लागा आणू विशेष टॉपचा केला का तो तर टॉपचाच विषय केला.
अगं I I भारी दिसती राव.
आधीच गोरी आहे आणि त्यात गोरी कपडे घेतली.
अरे तुझ्या आयला.
टॉपचा आणू इकडे थांब, थांब इथं थांब, थांब इकडे थांब। तु- तुला कपडे कोणी घेतले? कपडे कोणी घेतले? मामा. हा मामानं मोठ्यानं मान। कपडे कोणी घेतले तुला?
भारी दिसते ना.
भारी मस्त दिसतोय.
हीच करा फायनल.
हम्म. तर मित्रांनो अनुचा ड्रेस कसा दिसतोय नक्की सांगा बघा कमेंट मध्ये।
राधू तुला घ्यायची का बाबू?
अनु खुश.
आमची राधा नको.
अनु खुश. अजून काय हेडफोन
त्याला हे असं आहे हो दादा, त्याला हे असं आहे फायबरचं.
कसलं आहे? काय फाय फायबर टिकत नाही का?
फायबरचं आहे. काय माहिती तुटणार नाही.
त्यांना विचाराय फाय
याला महाग फायबरचं आहे असं म्हणजे बघा.
हुक हुक अडकावाज हुक टिकत नाही ना पुन्हा का टिकते?
हात लावा शर्टला.
नाही काय हे हे
नाही काय त्याला प्रॉब्लेम गुतवायचे पण नाही काय प्रॉब्लेम.
निसटतंय ना असं नाही ते.
दाबू जा दाबा जरा.
न धुताना ही फुटत नाही ना?
नाही नाही नाही.
नाही ना? मग काय नाही. काय पुचत आहे मध्येच आहे अजून.
इकडे इकडे चल काढू.
आणू हे काढायचं.
छान छान नाही का नाही नाही का नाही.
बस झालंय का नाही आता कशात राहिलं या?
तुमचं मालक कोण?
आमचं मालक आता थोड्या वेळाने येतात इथं. त्या- काय ते?
फॉर्च्युनर घेऊन.
नाही ते ते रात्री मी कुठं उभा राहिली होते? येत- रस्त्यावर थांबली होती पण.
रस्त्यावर. हॉटेला पशी.
कोणत्या- ते हॉटेल त्या मॉल होता ना, त्या मॉलच्या ते कपड्याच्या दुकानाला काय नाव आहे?
वडापावच्या. जुडिओ.
हा जुडिओ, तिथं येणार आहे गाडी.
अच्छा अच्छा.
गुजरातवरनं मला.
वर काय घे दादा, जाऊ दे, आम्हाला लगीन आहे घरचे आमच्यातलं.
चला जा, घेतली का? चला.
सांगा कोणती घ्यायची? ते अजून कोणते?
तर राधा एक एकच घ्यायची आहे.
नाही घ्यायची अजून एकच घ्यायची.
का बरं?
तिचा काय बॉक्स एकात एक एकात घुसून त्याला गाहूनच नंतर.
नाही एकच आहे. हा एक एकच तेवढी घ्यायची आहे.
ते परत फिटिंग करून घ्याल ना तुम्ही? लय मोठा घेतला, तीन बाया बसल्या त्याच्यात.
राहतात आहे सारख्या.
दोन चार तर साड्या घ्यायच्या. त्यांनी अख्खं फिरवलं.
हा ना,
एवढ्या सगळ्या साड्या मला पण खरोखर वाटलं की एवढ्या साड्या सगळ्या घ्यायच्या.
असं द्या, तसंच असतं ते.
त्या कुठे गेल्या? त्या मॅडमला बोलवा, त्या म्हणल्या तीन साड्या घ्यायच्या.
नाही नाही मॅडम म्हणून काय का
ते दुसऱ्या ड्रेसवाल्या मॅडम म्हटल्या तीन साड्या घ्यायच्या. ड्रेस बघायचंय मला.
हा?
ड्रेस बघायचा.
ड्रेस घेऊ का म्हणते ते?
नाही, मी मला बघायचं, यांना सांगितलं ना मी, मला बघायचंय, दाखव माझ्यासाठी.
चला फोन आपण गडबड केल्याशिवाय होत नाही. चला.
नाही काय करा, आपण पण परत घेऊ.
हा
आता ह्यांचे पण काय काय ह्यांच्याकडे लग्न आहे, गडबड आहे.
जाऊ द्या आम्हाला पुन्हा बघा, आम्हाला जाऊ गडबडीने जाऊ द्या.
दाखवलं त्यांना फोन आलेला.
लय होय, फोन आलाय हो. घरातलं लग्न आहे हो, सख्या चुलत भावाचं लग्न आहे माझ्या परवा दिवशी.
मला पोरगी बघायला जायचं तर तुम्हाला याय टाइम आता हे तर लग्न आहे.
हा.
झाली होती. जायला जायला
दिराचं लग्न आहे.
हा.
पाहिजे. पांडुदादा म्हणत होता फोनची पण किमतीला बघूच नको.
किमतीला ती लाल घेतली.
कुठली घेतली मग तुम्ही?
ती जरा बजेट मध्ये आहे, पण ह्या बाकीच्यांची लयच किंमत टचूनच आहे.
मला आवडेल ती घे.
दोन हजाराची साडी, दोन हजाराची साडी मी किती दिवस घालायची सांगा?
चला.
हे साडी
वर का वर का वर का
मला चॉईस करायला लागाय, बनवायचं नाही.
दोन अडीच तीन
पण दादा आम्हाला तेवढं मोकळं करा जाऊ द्या.
पैसे भेटले पण मला टाकू वाटायची नाही की वाटत आमचं मालक म्हणतात, एक तास जरी घातले आणि एक जरी घातले तरी पैसे भेटले. किती पण आणि साड्यांची तर किंमत एवढी महाग, एवढी महाग, एवढी महाग. मी आणला आल्यापासून म्हणते या, मला तर बस सुद्धा
चला राधा ताई.
राधा ताई चला.
आवडली. कुठली घेतली? होय राधा ताई.
कुठची घेतली? लाल.
लाल? आवडली?
तुम्हाला नाही का कुणाला आवडली?
तुम्हाला आवडली, विषय संपला.
तुम्हाला घालायची आम्हाला नाही.
हा.
तुम्हाला घालायचे ना, आम्हाला नाही. नाही, माझ्याकडे तशी नाही साडी ना, माझ्याकडे गुलाबी नाही, तुम्हाला विषय संपला, तुम्हाला घालायची.
चला चला. आ- आम्हाला नको आता.
बघा की कलर तर बघा की, बघायला काय हरकत आहे?
नको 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 हिला साडी नको.
अहो टाइम चाललाय हो, काय बघायला?
टाइम जातोय. आहे वा पूजा ताई ना, पूजा ताई परत येणार नाही बरं का आम्ही.
कोणती
हा मग चला बरं.
या
बस पोरांना घेतली ना आता, बाज झाले उगा खर्चात पडायची काय गरज आहे का?
रोज वापरा.
आयला चला घ्या, आम्हाला उशीर झालाय हो, तुम्ही वापरायला घ्या की म्हणा किती घ्या ते. चला चला. तर आपल्या त्यांच्या त्यांच्या मर्जी मर्जीसाठी आपल्या पोरांना घ्या म्हणलं, राधा ताईला घ्या म्हणलं, काय अडचण नाही.
घोडा घेतला का?
गोडा घ्यायचा अजून पोरासनी आमच्या. ते बिचारा बघा कूलरच्या हवेला कसा उभा उभा राहिला निवांत. हाय का या काळाची हाय का या बिचाऱ्याला काय?
पंखा कसा आहे?
लय गार गार आहे.
हॅलो वाटा नाही कोण.
हा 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 लय उकारलं. नाही मस्त आहे गार हवा. दाजी मेवण्याला सांगा की राव जरा.
सांगितलं की आता.
चला म्हणावं जरा.
आता उरकत नाही आता.
झालं उरकलं.
उरका उरका उरका.
तिकीट कॅन्सल केली बरं का.
असू द्या.
तुला सांगितलं होतं ते.
पांडुदादानं बघा पिक्चरचं तिकीट सुद्धा काढलं होतं थिएटरला, पर आता कॅन्सल करा म्हणलं.
पिक्चरचा कार्यक्रम केलता पण नको म्हणतात आता.
हा. काय करायचं म्हणलं नको आपलं बिना कामाचं. घर घरी गडबड आहे, गडबड नसते लग्न नसतं ना.
हा.
मी तर अजून तीन दिवस गेलो नसतो.
हा.
काय करायचं
लग्नाचा विषय नाही पण तुम्ही आज थांबून तिकडे विमानतळ विमानतळ.
हो, नेक्स्ट टाइम आपण जिवंत आहे तोपर्यंत येत जात राहणार पांडुदादा.
नेक्स्ट टाइम काहीतरी कार्यक्रमाला ठेवा लागेल.
मग काय काय नसते कार्यक्रमापाशी, आधीमध्ये आला तरी बी नाही. माणसाचं महत्वाचं प्रेम आयुष्यभर टिकलं पाहिजे असंच, बरोबर आहे ना?
तुम्ही नाराज केलं परत.
नाही नाही, नाराज नाही, नाराज नाही, नाराज अजिबात टेन्शन घेऊ नका. कार्यक्रम याचा याचाल त्यावेळेस तुम्ही काय की स्वीकारणार आहे.
हा कार्यक्रमाला सतरा किती सतरा सतरा तारीख शांती ह्यांची
स- हा सतरा तारीख <coughs> सत हम्म, हम्म. आमची नाही का, आमच्या घराची.
वास्तुक शांती करायची.
तर भारी वाटलं आपलं, एक नंबर बारामती वाटली.
हा
तुमची तुमची फॅमिली पण खूप छान आहे.
बारामती मोठे.
म्हणजे आम्हाला जशी वाटत होती तशी वाटली आपली मस्तपैकी. खरं जवळ अनुभव घेतला, जायचं जाया.
चला की आता. तर चला मित्रांनो, जायचंय घरी. आणि ही दादाने दुसरं झंझट लावलंय महाग. आता ती प- घोडा बी राहू दे आता.
हो सोडा गोडा घ्यायचा जाताना.
चला घरी आता, नको घोडा आता.